नमस्कार मित्रांनो, आज आपण एक मोठी बातमी जाणून घेणार आहोत जी शेतकऱ्यांच्यासाठी आनंदाची आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नमो किसान सन्मान निधी योजनेत मोठी घोषणा केली आहे. चला तर मग जाणून घेऊया ती घोषणा नेमकी काय आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आपण जी बातमी बघणार आहे ती महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र यामधील आहे. नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये वाढविणार मुख्यमंत्री Devendra Fadnavis. राज्यातील शेतकऱ्यांना आता वर्षाकाठी पंधरा हजारांचा सन्मान निधी. पीएम किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरण राज्यस्तरीय कार्यक्रम. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील शेतकरी कुटुंबांच्या खात्यात पीएम किसान सन्मान निधीचे बावीस हजार कोटी वितरित. राज्यातील शेतकरी कुटुंबांना पीएम किसान सन्मान निधीचे एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी वितरित. केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या विकासासाठी समर्पित असून या दिशेने जोरकस प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांच्या अडचणीच्या काळात प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा फायदा होत आहे. राज्य शासनही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देत असून लवकरच हे अर्थसहाय्य तीन हजार रुपयांनी वाढवण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधील भागलपूर येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे वितरण झाले. या वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली वनामती येथील कै वसंतराव नाईक स्मृती सभागृहात आयोजित करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे देशातील शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात आर्थिक मदत मिळत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासन वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट सहा हजार रुपये वितरित करते, तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात येते. आता राज्य शासन या निधीत तीन हजार रुपयांची वाढ करणार असून राज्याद्वारे नऊ हजार आणि केंद्र शासनाचे सहा हजार असे शेतकऱ्यांना आता वर्षाला पंधरा हजार रुपयांचे अर्थसहाय्य मिळणार आहे. राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या हितासाठी Jalayukt Shivar Yojana आणली. त्यातून मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामे झाली. केंद्र शासनाकडून बळीराजा जलसंजीवनी योजना मंजूर करून घेतली. या योजनेतून विदर्भातील एकोणनव्वद सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यात आले. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या पहिल्या टप्प्याची अंमलबजावणी करण्यात आली असून दुसऱ्या टप्प्यात मराठवाडा व विदर्भातील उर्वरित भागात या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत कृषी अवजार, शेततळी आदी अनुदान पद्धतीने लक्षात न ठेवता गावातील सर्व शेतकऱ्यांना सर्व योजनांचा लाभ देण्यात येणार आहे. सहा हजार कोटींच्या खर्चातून या योजनेअंतर्गत आतापर्यंत कामे झाली असून येत्या काळात ही योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. शेतकरी उत्पादक गटांना रोजगारक्षम कृषी प्रक्रिया उद्योग, ग्रेडिंग व्यवस्था आदी समग्र सुविधा पुरवणारी Smart Yojana आणली असून त्याचा बहुतांश शेतकरी लाभ घेऊन विकास साधत आहेत. ॲग्रीस्टॅक ही महत्त्वाची योजना हाती घेण्यात आली आहे. याद्वारे संपूर्ण शेतीचे डिजिटायझेशन करून प्रत्येक शेतकऱ्याला आवश्यक लाभ देण्यात येणार आहे. मध्यस्थाशिवाय शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून त्याला लाभ मिळणार आहे. राज्यात आतापर्यंत ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत चोपन्न टक्के शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आली असून लवकरच शंभर टक्के उद्दिष्ट गाठण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. येत्या पाच वर्षात शेतकऱ्यांच्याकडून वीज बिल न घेण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. मागेल त्याला सौर पंप योजना सुरू असून मागील एक वर्षात एक लाख शेतकऱ्यांना या अंतर्गत सौर पंप देण्यात आले आहेत. सौर पंप घेणाऱ्या शेतकऱ्यांना पुढील पंचवीस वर्षात वीज बिलाची चिंता नसणार, असेही त्यांनी सांगितले. गेल्या अडीच वर्षात एकशे पन्नासपेक्षा जास्त सिंचन योजनांचा फेर प्रशासकीय मान्यता देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.